गुरुस्तुती. जो सत्य आहे परिपूर्ण आत्मा, जो नित्य राहे उदित प्रभाता, ज्ञाने ज्याच्या नरहो कृतार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. अखंड आत्मा अविनाशी दत्त, तयापदी न लाविती जे स्वचित्त, वित्त भ्रम सोडिती ते कृतार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. जो जागृती स्वप्न सुषुप्ती साक्षी, जो निर्विकारे सकळां निरीक्षी, दीक्षिपरी जासी नसे निजार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. जळी स्थळी सर्वही वस्तू माझी, व्यापोनी राहेची तयांसी राजी, जो ठेवी भावे नरहो कृतार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. जे दृश्य ते रूप नसे जाचे, दृश्यांतराहे अधिकारी जाचे, स्वरूप तोची अविनाशी अर्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. दृश्यासी घेता नच घ्यावे जे, स्वरूप तत्स्य प्रभूचे स्वतःचे, स्वये प्रकाशे जगी जो पदार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. असोनी सर्वत्र गुरुप्रसाद, विना न लागे करतान हि खेद, भेदाची वार्ता करी जो अपार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. अनन्य भावे भजता अनन्य, लक्ष प्रभू जो नच होई अन्य, संसार तरणार्थ जो समर्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. मागे तुकाराम तयांसी दत्त, दे वासुदेवा करुनी निमित्त, हे स्तोत्र चिन्नात्र पदा समर्थ, धाया हराया सकलाध्यर्थ. गाणगापुरीन 1827 शकांभदी उदेले स्तोत्र हे आधिव्याधी हारी हरी कृपी. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितं गुरुस्तुतिः संपूर्णम्.